मित्रांनो, कोकणातील बहुतांश गावात या गोष्टी हमखास आढळतात. 1. कौलारू घरं. कोकणात कुठेही गेलात तरी तिथे आपल्याला कौलारू घरं दिसतात. पण वानरं उड्या मारून ही कौलं फोडून ठेवतात. त्यामुळे काही ठिकाणी पत्र्यांचा वापर केलेला दिसतो. पण जिथे वानरांचा त्रास नाही तिथे बऱ्याच संख्येने कौलारू घरं आढळतात. 2. गडगा. ओबडधोबड दगडांपासून तयार केलेल्या रेखीव सीमाभिंतीला गडगा असं म्हणतात. अशा गडग्यांच्या भिंती कोकणात सर्वत्र पाहायला मिळतात, ज्या संरक्षक भिंतीचं कामही करतात. 3. तलाव. कोकणातील बहुतांश गावात गोड्या पाण्याचा एखादा तरी पुरातन तलाव असतोच. चिरेबंदी बांधकाम केलेल्या तलावात जेव्हा कमळं उगवतात तेव्हा तो तलाव अजून छान दिसतो. 4. टाकीची जागा. टाकीची जागा म्हणजे गावातील सगळ्यात मोक्याची जागा, जिथे एक मोठी पाण्याची टाकी असते आणि त्या टाकीवरून संपूर्ण गाव आणि आसपासचा परिसर न्याहाळता येतो. खूप उंचीवर असल्यामुळे अशा ठिकाणी गावातल्या माहितगार वाटाड्याशिवाय जाऊ नये. 5. पोस्टाचं ऑफिस. बहुतांश गावात एकतरी जुनं पोस्टाचं ऑफिस असतं आणि वैशिष्ट्य म्हणजे गावातल्याच एखाद्या कौलारू वास्तूत हे कचेरी वजा ऑफिस कित्येक दशकं कार्यरत असतं. गडद लाल रंगामुळे अशा पोस्टाचं ऑफिस पटकन ओळखता येतं.